मित्रांनो नमस्कार. तुम्ही सगळ्यांनीच या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितले का आम्ही माझ्यामध्ये जे घर बांधतोय त्याचं बांधकाम कुठपर्यंत आलं आहे, कसं झालं आहे, कमी खर्चात कसं घर बांधलं आहे हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे. जर बघितलं नसेल किंवा आपण व्हिडिओ पहिल्यांदा बघताय, चॅनलला नवीन आहे तर सबस्क्राईब करा आणि कमी खर्चात घर कसं होऊ राहिलं आहे किंवा कसं बांधलं आहे हे नक्की बघा.
वापर आहे.
तर बघा, घराचं जे बांधकाम आहे ते बांधकाम आता पत्र्याचे लेवलला आलं आहे, म्हणजे आता त्याच्यावरती पत्रे पण बसवलेले आहे, सिमेंटचे पत्रे.
वाकडे करून वाकडे.
आता प्लास्टर चालू करायचं आहे तर मग मिस्त्रीने ना उभं राहण्यासाठी काही आणलं नाही, म्हणजे पाड बनवायचा आहे तर त्याच्यासाठी त्यांनी फळ्या, लाकड, ज्याला मुंडे वगैरे म्हणतात ते काही आणलं नाही, कारण वरचे प्लास्टर करायला हात पोहोचत नाही आहे आणि काम पण थांबून चालणार नाही, कारण आता पाऊस पडायला लागला आहे आणि काम लवकर होणं महत्त्वाचं आहे. कारण आमच्या मळ्यातली वस्ती असल्यामुळे ना सिमेंटच्या गोण्या ने आण करायला अडचण होती, वाळू जर कमी पडली तर ती पण ने आण करायला त्रास होतो आहे, गाडी जात नाही. तर मग जुना दरवाजा होता जो वडिलांच्या लक्षात आला का आपल्याकडे जुना दरवाजा आहे, आम्ही ड्रीपच्या नळ्या त्याच्यावरनं काढल्या, माळा बनवला दुसरीकडं, या नळ्या या दरवाजावरनं काढल्या. तर मग वडिलांनी सांगितलं का तो दरवाजा खोलून त्याच्या फळ्या आपल्याला उभं राहायला करता येईल बा, मिस्त्री त्याच्यावरती उभं राहून प्लास्टर करेल. तो दरवाजा बघा आता आम्ही इथं खोलितोय. ह्या ज्या फळ्या आहेत या खूप मजबूत आहे, म्हणजे आम्ही जे झाड होती आमच्या वावरामध्ये बांधावरती, जे या आधी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले, तर त्या झाडांच्या ज्या फळ्या आहेत ना, म्हणजे त्या झाडांच्याच फळ्या या ज्या आम्ही आता इथं दरवाजा खोलू राहिलो आहे. आणि हा दरवाजा वीस पंचवीस वर्ष जुना आहे. गावामध्ये आमचं जे घर होतं, जे साईबाबा मंदिराला घर दिलं आणि मग ते घराचा दरवाजा आम्ही मळ्यात घेऊन आलो, पण त्याचा वापर काही केला नाही. मग त्याच दरवाजाचा आता फळ्या बघा इथं खोलू राहिलो आहे. तर मिस्त्रीला पहिल्यांदा असं वाटलं जुना दरवाजा आहे तर लवकर खोलल, पण ज्यावेळेस त्यांनी खोलायला चालू केला तर त्याच्या लक्षात आलं का दरवाजा अजून चांगलाच आहे, त्याला काहीच झालेलं नाही आहे. तर हा टिकला कसा? पहिलं म्हणजे या फळ्या बाबळीच्या आणि लिंबाच्या आहे. अजून दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर ज्यावेळेस आमच्याकडे बैल होते आणि पोळा राहायचा, तर पोळ्याला आहे ना जो गेरू आणतो ना आपण मातीचे बैल बुडून कलर करायला किंवा चवर रंगवायला जो गेरू आणतो ना तो गेरू या दरवाजाला लावायला राहिला.
त्या चुका आहे ना, चुका पास होत जाऊ. लिहून घ्या ना.
असं म्हणजे दोन्ही साईड मध्ये पास झाला ना.
आणि आम्ही पहिल्यापासून पोळ्याला गेरू आणला का, जो शिल्लक राहिला का तो दरवाजाला लावायचा. म्हणजे आमचा मातीचा घर होतं पहिलं जुनं घर, त्या मातीच्या घराला सुद्धा आम्ही गेरू लावायचो आणि दरवाजाला गेरू लावायचो.
पण इथं खालून काय नाही त्याला, खालून नसेल ना काही, खालून काहीच नाही, खालून मस्त आहे.
तर का गेरू लावल्यावरती ना त्याला कीड लागत नव्हती आणि दरवाजा चांगला दिसायचा, कलर केलेला दिसायचा, लाल दिसायचा. तर मग आम्ही या दरवाजाला पण गेरू लावायचो. तो गेरू लावल्यामुळं दरवाजा खराब झाला नाही किंवा किडला नाही.
जपून बोलायला लागेल. पहिल्या खेळ उभ्या करायचे.
आता याला जे सपोर्ट लावले होते ते सपोर्टसुद्धा खूप पॅक होते आणि जाडे होते.
तुम्ही मोजल्या काय नाही या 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 शिजलेले आहे त्या.
थोडासा खराब झालेला दरवाजा, कारण काय आहे माहिती आहे का, हा दरवाजा पूर्व बाजूला होता आणि ऊन आणि पावसाळ्यात पाऊस थंडी याच्यामुळे तो दरवाजा फुगायचा पावसाळ्यामध्ये थंडीमध्ये, आणि उन्हाळ्यात तो वाळायचा.
फाका आहे. बस बस एकच एस आहे
मग त्याच्यामुळे दरवाजा थोडासा नॉर्मल त्याला थोड्याशा बॅगा गेल्या होत्या, पाणी लागून थोडासा चिरला होता. पण बघा आता मिस्त्रीने दरवाजा उचलला बा, फळी ते अजून चांगली आहे. म्हणजे याचा परत दरवाजा दुसरा तयार करता आला असता, पण मग थोडंसं नॉर्मल फळ्या चिरल्यामुळे आता आम्ही तो पाड म्हणून तो उभा राहायला घेणार आहे.
नाही ती बाहेरच पाहिजे. मी परत दरवाजा बनवणार आहे. नाही नाही आता तुम्ही ते बीज घालणार आहे ना, मग त्या अंगून ना उभा करायला लागेल.
आणि बघा आता हे माझ्या हातात आहे ना ती मोठा दरवाजा आहे आणि मिस्त्रीकडं छोटा आहे.
खराब झाली. हो, मग ते सागाच आहे.
आता हा जो मोठा दरवाजा आहे तो उभा राहायला नाही न्यायचा, कारण तो जड पण आहे.
मग गावातल्या घराचा दरवाजा आहे तो.
दरवाजा वाळला पण त्याचं वजन अजून कमी नाही झालेलं, म्हणजे जडच राहिला तो दरवाजा.
हे पडला ना मग खराब होईल ना, बाहेर होईल. आडवा पडला, वाकला तो उलट बोजायला वाटायचं. हे काय गावातल्या घराची किती आहे पहा, केलं ना त्या उगायला सर
तर मित्रांनो बघा, दहा म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस वर्ष जुना दरवाजा आहे हा, तरीसुद्धा तो अजून तसा न तसाच आहे आणि त्याचा अजूनही वापर चालू आहे.
तिकडे ते दिवशी नाही काढलं वाकून.
म्हणजे वस्तू किती दिवस टिकते आणि त्याचा आपण किती वापर करू शकतो हे आपल्या लक्षात आलं आहे. तर बघा आता इथं मिस्त्री उभा राहून आहे ना, मिस्त्रीनं प्लास्टर चालू केलं आहे. पहा वरती बघा, तुम्ही वरती बघितलं ना तर सिमेंटचे पत्रे बसवले पहा. आणि आपण जे वेल्डिंगचे वगैरे व्हिडिओ टाकले होते बघा, आडगाया परलिंगा त्या पण नवीन आहे. आणि बघा आता इथं वाळू नाही वापरले, आम्ही वासण वापरलं आहे. तर ते कसं आहे थोडंसं कमी खर्चात राहते आणि टिकायला पण चांगलंच आहे. आता खूप जणांचं गैरसमज राहते बा टिकत नाही, जास्त दिवस वापरता येत नाही, पण तसं काहीच नाही. तुम्ही गट्टूच्या याला वाशांचं प्लास्टर केलं, फक्त पाणी जास्त मारायला लागतं का, गट्टू जो आहे ना पाणी जास्त ओढितोय. आता याच्यासाठी आपण हे स्पेशल एक वेगळा पण व्हिडिओ बनवणार आहे का पाणी किती मारायला लागत आहे.
तुम्हाला द्या आता मला.
तुम्ही गट्टू जेवढा भिजवशाल तो लगेच सुकवतोय. तर बघा प्लास्टर पण खूप चांगलं आहे. आता पहिल्यांदा याच्यावरती माल मारून घेतला आहे, त्याच्यावरती परत सुका सिमेंट मारीत आहे कारागीर, आणि त्याच्यावर मग स्पंज फिरत आहे. आता हे दोघं जण कामाला आहे बघा आपल्याकडं, जे फॅमिलीच आहे ती, आणि ते मस्तपैकी आपलं काम चालू आहे. बघा सकाळपासून येत आहे आणि सायंकाळपर्यंत त्यांचं हे काम चालू राहते. दुपारचा थोडासा आराम पण करते. तर बघा आता इकडं मिस्त्रीने आहे ना मस्तपैकी पहिलं प्लास्टर केलं, त्याच्यावर एक छाट मारली हलक्या मालाची आणि त्याच्यावरती सिमेंट मारलं आणि परत त्याला स्पंज मारून आहे ना प्लेन करायला पहा, एकदम भारी. आता याच्यावरती जे आहे जे खटकीच्या वरती ते विटाचं बांधकाम झालेलं आहे आणि खाली हे दगड आहे, म्हणजे वेगळी भीत आहे आणि गट्टूची भीत ती समोर आणि दुसऱ्या साईडला आहे. तर वरती बघा सिमेंटचे पत्रे, आडगाया पर्लिंग एकदम मस्त आहे आणि पत्र्यांखाली पत्रे घातले होते पहा, ते पण तुमच्या लक्षात येणार नाही आहे. म्हणजे पुढचे पत्रे जे सिमेंटचे, सॉरी आपले याचे लोखंडाचे, आणि त्याच्या खाली आपण सिमेंटचे पत्रे वापरले. आता सिमेंटचे पत्रे वापरल्यामुळे काय झालंय, घराची जरी हाईट कमी आहे पण गरम होत नाही. आणि आपण आपल्या या नवीन घराला दोन दरवाजे एकदम मस्त मोठे ठेवले, जे पश्चिमेकडून आहे आणि एक उत्तरेकडून आहे. दुसरं म्हणजे पूर्वेकडून एक मोठी खिडकी चार फुटाची, चार फूट रुंदीची, अडीच ते तीन फूट उंचीची अशी एक खिडकी. त्याच्यामुळे ना उजेड पण घरामध्ये चांगला, अजून घरामध्ये लाईट वगैरे काहीच नाही आहे, पण उजेड पण चांगला पडला आहे बा. आणि प्लास्टर केल्यावरती बघा स्पंज फिरवला, एकदम भारी दिसते वरती बघा, पूर्ण प्लेन झाले. आता खाली अजून थोडीशी धार वगैरे निघणार आहे, तर ते पण आपण पूर्ण बांधकाम झाल्यावरती व्हिडिओ केला. जसाच आपण पूर्ण ज्यावेळेस प्लास्टर होणार आहे तो पण आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो खूप चांगलं असं काम आपल्या घराचं झालेलं आहे. थोडंफार यांच्याकडनं चुक्या झालेल्या आहेत, ते पण आपण नंतर बघणारच आहे, कसं कुठं माल राहिला होता, कुठं त्यांच्याकडनं विटा थोडंसं कट करायच्या राहिल्या होत्या. तर बघा पत्र्याखाली पत्र बसवलेला आहे, म्हणजे त्या साईडचं काहीच दिसत नाही. आता इकडनं जे आहेत ना हे मध्ये, हे मध्ये सगळं लिपल्या जाणार आहे, म्हणजे माल बसणार आहे. आणि सिमेंटचे पत्रे बघा आता इथं मी जसं तुम्हाला म्हटलं का वेल्डिंगवाल्या जे कारागीर आहेत त्यांनी खूप चांगलं काम केलं. म्हणजे जिकडं जुना पाईप टाकता तिकडं जुना पाईप टाकला, जिकडं नवीन टाकायचा तिकडं नवीन टाकला. मित्रांनो अशा प्रकारे या आता आपलं घराचं प्लॅस्टर चालू आहे.